न्हावी समाजाच्या इतका उदार अंतकरणाचा माणूस या जगामध्ये नाही. एखादा पुढारी दाढी करायला, कटिंग करायला गेला आणि त्यानं सहज सांगितलं माझं पाकिट विसरलं, तर आमचा न्हावी म्हणतो राहू द्या साहेब, पुन्हा आलं तर द्या, नाही तर सोडून द्या. हे दानत न्हावी समाजामध्ये आहे. त्यामुळे आता ह्या समाजाचा अंत सरकारने बघू नये एवढीच विनंती मी या निमित्तानं करेन. आणि संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळ कार्यान्वित करण्यासाठी शासनानं तातडीनं याचा निर्णय घ्यावा या मागणीसाठी आज 30/9/2024 रोजी आझाद मैदानामध्ये राज्यव्यापी महाधरणे आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. मला सांगायला या ठिकाणी आज आपल्या सगळ्या मंडळींना मनापासून या आंदोलनाची ठिणगी ही सुरुवातीला माझ्या सांगोला तालुक्यातल्या नाभिक समाजाच्या मंडळींनी सुरुवात केली आणि बघता बघता हा सगळा होरपळलेला सगळी मंडळी महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आपण सगळे आणखी एकत्र येऊन हा लढा या ठिकाणी आपण देत आहोत. मी काय फार वेळ भाषण देणार नाही, परंतु राज्य शासनाला या वतीनं मी एवढंच विचारणार आहे की तुम्ही सहजासहजी लाडक्या बहिणीसाठी 48,000 कोटी रुपयाची तरतूद केली, पण अतिशय परंपरेनं अतिशय मनापासून समाजाची सेवा करणाऱ्या माझ्या नाभिक बांधवाला एकाला 1000 कोटीचं अनुदान त्यात ठेवलं असतं तर शासनाला आम्ही सगळ्या मंडळीने मनापासून दुवा दिला असता. मी तसा सत्ताधारी पक्षातला माजी आमदार जरी असलो तर या समाजाची आणि या समाजाच्या मागणीसाठी मी मनापासून या ठिकाणी पाठिंबा द्यायला आपल्या या आंदोलनाच्या छावणीमध्ये आलेलो आहे. या ठिकाणी सरकारनं तोंडाला पानं पुसली, कमिटी महामंडळ जाहीर केलं, पण त्याची कमिटी अजून अस्तित्वात नाही, त्याला अध्यक्ष उपाध्यक्ष नाही. 1 लाख रुपयाचं लोन द्यायचे फॉर्म भरून घेतले आणि त्याला जाचक अटी ज्या आहेत की त्याला कुठल्या तरी सरकारी नोकराची सही पाहिजे, त्याशिवाय हे मिळत नाही. मी या राज्य शासनाला या निमित्तानं विनंती करेन की गरीब नाभिक समाजानं आपल्याला या ठिकाणी एक अपेक्षा व्यक्त केलेली आहे उपेक्षित समाजानं, तर विना अट, विना तारण, विना व्याज 1 लाखाचं कर्ज माझ्या नाभिक समाजानं अर्ज केल्यानंतर महामंडळाकडून 8 दिवसात त्याला मिळायला पाहिजे आणि त्याची बिना व्याज 5 वर्ष मुदत फेडायची मुदत ठेवली पाहिजे. आज आपण जर बघितलं, टीव्हीचं बटन दाबलं, पान वर्तमानपत्राचं उघडलं तर आज हे सगळे जे मोठे उद्योगपती आहेत, हजारो कोटी रुपयाची कर्ज बुडवून भारत देशामधून पळून गेले. 3 ते 4 लाख कोटी रुपये असेच या उद्योगपतींनी नेऊन परदेशामध्ये स्थायिक झाले, आज सन्मानानं राहतात. आणि माझ्या या गरीब समाजानं एक अतिशय आपल्या उद्योग व्यवसायाला मदत करण्यासाठी ही मागणी केलेली आहे आणि या मागणीसाठी राज्य सरकार जर यात गंभीर दखल घेत नसेल तर ही किंमत सुद्धा भविष्य काळामध्ये सरकारला मोजावी लागणार आहे. मी एवढंच सांगेन, खरं तर हे आंदोलन करण्यापेक्षा एक 8 दिवस जर दुकानं बंद केली तर आमच्यासारख्या पुढाऱ्याला वेडावाकडं तोंड करून फिरावं लागेल, हे मी आज या निमित्तानं निश्चितपणानं सांगणार आहे. मी पुन्हा एकदा आपल्या आंदोलनाला मनापासून या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी उपस्थित आहे. आता या राज्य सरकारला मी एवढीच विनंती करेन की आमची सहनशीलता, सहनशक्ती आता शासनानं बघू नये या समाजाची, आणि म्हणून या ठिकाणी संत सेनाजी महाराजाचं जे महामंडळ आहे त्याचं तातडीनं कार्यान्वित करावं अशा प्रकारची मागणी पुन्हा एकदा समाजाच्या भावना, समाजाचं एक जास्त अंत आपण पाहू नका, हे भविष्य काळामध्ये आंदोलन तीव्र झालं आणि एकदा का न्हावी समाजातला बिघडला माणूस की मग ते गावातलं सुद्धा काय खरं नसतंय, मग राज्याचं सुद्धा काय खरं होऊ शकणार नाही. एवढंच या निमित्तानं मी आपल्या सगळ्या मंडळींना सांगेन. आणि म्हणून अहो काय मागितलं सरकारला, मी सरकारमध्ये आहे, मी जाऊन सांगणार आहे, 1 लाख रुपयाच्या कर्जाचे फॉर्म घेताय, त्याला जामीन कशाला पाहिजे? आमच्यासारखा एका धनदांडगा न्हावी समाजाच्या इतका उदार अंतकरणाचा माणूस या जगामध्ये नाही. एखादा पुढारी दाढी करायला, कटिंग करायला गेला आणि त्याला सहज सांगितलं माझं पाकिट विसरलं तर आमचा न्हावी म्हणतो राहू द्या साहेब, पुन्हा आलं तर द्या, नाही तर सोडून द्या. हे दानत न्हावी समाजामध्ये आहे. त्यामुळे आता ह्या समाजाचा अंत सरकारने बघू नये एवढीच विनंती मी या निमित्तानं करेन. आणि आमची सांगोलेकर मंडळी, सोलापूर जिल्ह्यातली मंडळी सगळी आलेली आहे. आमच्या भागामध्ये न्हावी समाज आम्ही एका कुटुंबासारखं राहत असतो. परवाच आमच्या सगळ्या मंडळींनी आमरण उपोषण सांगोल्यामध्ये केलं होतं, त्यावेळेला सरकारला आम्ही सांगितलं आणि भविष्य काळामध्ये सुद्धा मी एवढंच सांगेन की ह्या आपलं जे आज मागणं आहे हे मागणं आपण पूर्ण करेपर्यंत आपलं आंदोलन आणि आपला संताप आपण कायम ठेवूया. तुमच्या बरोबर हा दीपक आबा साळुंके पाटील 24 तास आपल्या ही मागण्या पूर्ण होईपर्यंत माझा पाठिंबा या ठिकाणी आपल्याला राहील, एवढंच या निमित्तानं जाहीर करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद आबासाहेब, आम्ही आपले आभारी आहोत.